Zee 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी अभ्यासकांवर देखील टीकेची तोफ डागली आहे. मुंबईमधल्या आंदोलनातून मराठा समाजाला काहीच मिळालं नाहीये अशी टीका मराठा समाजाचे काही अभ्यासक करत आहेत. त्यावर बोलताना ज्यांनी समाजाला काहीच दिलं नाही ते आता आपल्यावर टीका करत आहेत असा आरोप जरांगेंनी केला. समाजानं त्यांच्यावरही विश्वास सोपवला होता, मात्र त्यांनी काय केलं असा सवाल जरांगेंनी केला. आपल्याला समाजापासून तोडायचा या टीकाकारांचा डाव आहे असा आरोपही त्यांनी केला.
जे एकेकाळी तुमच्यासोबत होते किंवा मराठा आरक्षण या मुद्द्यावरूनच भांडणारी जी मंडळी होती तेच म्हणतात पाटील की ह्याच्यातनं काही मिळालेलं नाहीये, की अजूनही हैदराबाद गॅजेट हा फक्त एक प्रकारे तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे.
दुसरं काय म्हणणार ते? ज्यांनी समाजाला आयुष्यात काही दिलंच नाही ते देणाराला दुसरं काय म्हणणार? एखाद्या वडिलाला चार लेकरं असते, त्यातलं एक काम करत नाही, एक करतं, मग त्याच्यावर राहिलेले तीनाला काहीच येत नाही, नुसत्या झोपायला सवय लागले तर आळशी हाटलाच झोपायचं, गावात झोपायचं, एखादं काम करतं आणि सगळ्याला पोशितं, सहन कुठं होतं? मग त्याच्याविषयी काड्या करणार, त्याच्याविषयी एकाच दोन बोलणार, काहीतरी घरात कलह निर्माण करणार. हे जसं कुटुंबात हे तसंच समाजात हे सहन होत नाही ना. मी काय करणार त्याला? मी दुखतोय, माझं एवढं दुःख झालंय त्यांना, मला काहीच माहीत नाही कशामुळे झालं. समाज तुमच्यावर विश्वास टाकला होता, तुम्ही द्यायचं, तुम्ही दिलं नाही. मी माझा प्रामाणिक माझ्या जातीसाठी लढलो, मी दिलं. मग करतोयत ना आम्ही कसं होय ना, रडत पडत वावर घेतलं ना, वावर घेतलं, आता नांगर आणू, त्याच्यात बघू नांगर कुठं गुततोय, दगडाला गुततोय का झाडाच्या मुळेला गुततोय, तोडू ना ते पुन्हा मुळ्यात. वावरात नांगर आणायचं आहोत, आणायच्या आधीच मोडून का काकावून आहोत. अरे जार काढायच्या आधी होऊन लागू दे स्वतःला. शब्द दिला का नाही सरकारने तिथंच? जर हा जार चुकला तर आम्ही सुधारित जार काढतो. आता बोंबलायचं काय गरज आहे? याचा अर्थ तुम्हाला GRC नाही देणं गेलं.
मग?
आम्हाला जे आता रात्रीपासून लक्षात आलं आहे, आमच्या बुद्धिजीवी लोक एक दोन दिवस बोलतात, नाही ऐकला ना जाऊ दे तिकडं म्हणते, पण यांना GRC देणं घेणं नाही, गरीब मराठ्यांशी देणं घेणं नाही. यांनी एक मोठा डाव शिजवला आहे, खूप मोठा कट शिजतोय की मला उघडं पाडायचं, मला समाजापासून तोडायचं, लांब करायचं. दुसरं की यांना कोणत्या तरी नेत्याची शाबासकी मिळवायची.